नाहीये. दशरथांना असं वाटलं मग यांना काहीतरी यज्ञ करण्यासाठी भूमी पाहिजे असेल, जमीन पाहिजे असेल, काही धन दौलत पाहिजे असेल. काय देऊ म्हणे बाबा सांगा, मी तुम्हाला यज्ञासाठी जमीन देऊ का, यज्ञासाठी काही ब्राह्मण वगैरे सेवेकरी देऊ का, काही धन धान्य देऊ का? त्यावेळेला काही पैसे संपत्ती वगैरे पाहिजे असेल तर, कारण कुठलाही यज्ञ करायचा बिना पैशाचा होत नाही. दशरथाने सांगितलं तुम्हाला काही धनाची गरज असेल तर मी द्यायला तयार आहे. पण विश्वामित्रजी सांगतात नाही म्हणे राजा, मी जो यज्ञ आयोजन केलाय ना तिथे मला पैशाची गरज नाही आहे. सुंदर असं वर्णन आहे. <clears throat> माझे मागणे नव्हे वित्त, माझे मागणे नव्हे प्राकृत, माझे मागणे रघुनाथ यज्ञसिद्धार्थ कृतकार्या. नाथ बाबा सुंदर रामायणामध्ये वर्णन करतात की माझं मागणं वित्त म्हणजे पैसा माझं मागणं नाहीये, कुठलीच गोष्ट तुझ्या राज्यातली मला नको आहे, माझं मागणं एकच आहे, माझे मागणे रघुनाथ, तुझा मोठा मुलगा त्या ठिकाणी राम मला यज्ञ रक्षणासाठी पाहिजे. दशरथाने देण्यासाठी नकार दिला, मी देणार नाही म्हणे. विश्वामित्रजींना राग आला आणि रागारागाने निघून जाणार तेवढ्यात वशिष्ठजी बाजूला बसलेले होते. वशिष्ठांनी सांगितलं, दशरथा अरे तो बाबा मागतोय ना राम, त्याला राम देऊन टाक. तो इतका रागीट आहे म्हणे की तो काय करेल सांगता येत नाही रागाच्या भरामध्ये. एकतर अगोदरच माझं त्याचं भांडण आहे म्हणे. कुणाचं? वशिष्ठजींचं आणि विश्वामित्राजींचं अगोदरच भांडण होतं. म्हणजे भांडणं तेव्हापासून चालू आहेत बरं का. आता आपल्यात भांडणं होतं त्यात काही नवल नाही, त्रेतायुगापासून भांडणं चालू झालेले. वशिष्ठांनी सांगितलं एकतर माझं त्याचं पटत नाही, माझं त्याचं भांडण आहे आणि मी इथं बसलोय आणि तू त्याला मुलगा द्यायला नाही म्हणतोयस, तो तुझ्यावर नाराज होणार नाही, तो परत माझ्यावर नाराज होईल म्हणे. कारण तो विचार करेल एखाद्या वेळेला दशरथाने दिलं असतो पण हे म्हातारं म्हणलं असतं त्याला. असं रामायणात वर्णन आहे. वशिष्ठजी आता व्यवहारामध्येही आपण म्हणतो ना एखाद्या वेळेला ती तशी नव्हती ग, ती चांगली होती पण ती तिच्या संगतीला गेली ना. मी इथलं नाही सांगत हा, ती म्हटली असन तिला म्हणून तर ती माझ्यासोबत आली नाही कथेला, असं आहे ते. चला, वशिष्ठजींनी सांगितलं, थोडा विको कमीच करा माझा, की विश्वामित्रजी राम मागतोय ना देऊन टाक त्याला राम, तो त्या ठिकाणी माझ्यावर नाराज होईल. परत दशरथजी आसनावरून उठले, विश्वामित्रजींचे पाय धरले, बाबा राम काय माझा लक्ष्मण सुद्धा मी तुमच्यासोबत देतो म्हणे. मग राम आणि लक्ष्मणाला घेऊन पुढे आश्रमावरती येत आहेत. जाताना त्या ठिकाणी राक्षसनीचा वध करत आहेत. खूप विस्ताराने कथा लिहिली आहे. <clears throat> विश्वामित्रजींच्या यज्ञाचं रक्षण करत आहे. एक बाण मारून एक राक्षस जाग्यावर त्या ठिकाणी जाळून भस्म करतायत आणि एक बिना टोकाचा बाण मारून एका राक्षसाला समुद्राच्या पलीकडच्या काठाला उडवून देत आहेत. बिनु फर बाण राम तेही मारा, शतयोजन का सागर तारा. तुलसीदासजी सांगतात, एकाला मारून टाकलं आणि एकाला पळवून लावलं, असं का केलं असेल? इथे एक शंका निर्माण होते. दोघांनाही मारून का नाही टाकलं? जर दोघांना मारलं असतं तर पुढचं रामायण बिघडलं असतं सगळं. याला जर उडवून लावलं नसतं तर पुढे सोन्याचं हरिण होऊन कोण आलं असतं? म्हणून सुबाहू नावाचा राक्षस जाग्यावर मारला आणि मारीच नावाचा राक्षस पळवून लावला. यज्ञाचं रक्षण झालं. आणि एक दिवसाचा प्रसंग की जनक राजाच्या नगरीतून एक आमंत्रण पत्रिका आली विश्वामित्रजींसाठी आणि विश्वामित्रजी लग्नाला निघणार आहेत, पण हे राम आणि लक्ष्मण यांनाही सोबत घ्यावं. पण विश्वामित्रजी थोडा विषय बदलून बोलतात की मी जर म्हटलो रामाला की चला आपल्याला लग्नाला जायचंय, तर रामप्रभू म्हणेल की मी काय लग्न कार्याला फिरायला थोडी आलोय तुमच्याकडे, यज्ञाच्या रक्षणासाठी माझ्या बापाने पाठवलंय. मग विश्वामित्रजी सांगतायत की रामा, जसं माझ्या यज्ञाचं रक्षण केलं ना, तसं तिकडेही जनकाकडे धनुर्यज्ञाचा कार्यक्रम आहे. बोलण्याचा भाव बघा, धनुर्यज्ञाचा कार्यक्रम आहे आणि त्याही यज्ञासाठी तुम्हाला यावं लागणार आहे. रामप्रभू म्हणतात काही हरकत नाही बाबा, यज्ञ रक्षणासाठीच तर मला पाठवलंय ना, मी तिकडेही यायला तयार आहे. मग राम आणि लक्ष्मणाला घेऊन विश्वामित्रजी मिथिला नगरीच्या दिशेने निघतायत. जात असताना गंगा उगमाची त्या ठिकाणी कथा आलेली आहे. पुढे जात असताना ओसाट पडलेला एक आश्रम त्यांनी पाहिला. तो आश्रम होता अहिल्या, पतिव्रता असणारी ऋषीपत्नी असणारी अहिल्याचा तो आश्रम होता. दगड होऊन पडलेली द्वारामध्ये होती. प्रभूने विचारलं की हा दगड कोण आहे, का असा द्वारामध्ये पडलेला आहे? पूर्ण कथा त्या ठिकाणी विश्वामित्रजी रामप्रभूला सांगतात. अगदी थोडक्यात आपण पाहणार आहोत. अहिल्या ही ब्रह्मदेवाची कन्या होती. ती अतिशय अधिकारी असल्यामुळे ब्रह्मदेवाने पण ठेवला होता <clears throat> की हिला जो हिचा वर असेल तो पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल, जो सगळ्यात अगोदर पृथ्वीच्या प्रदक्षिणा करून येईल त्याच्याच गळ्यात अहिल्या माळ घालेल. सगळे देवता त्या ठिकाणी पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघाले, पण गौतम ऋषी दुपारचं स्नान करत होते गंगेवरती. दुपारचं स्नान करून परत येत असताना त्यांनी दोमुखी असणारी गोमाता पाहिली. गोमाता ती व्याईला झालेली, वासराचं मस्तक त्या ठिकाणी बाहेर आलेलं होतं आणि त्या गोमातेला ओल्या कपड्यानिशी स्नान करून ओल्या कपड्यानिशी त्या गोमातेला 3 प्रदक्षिणा घातल्या गौतम ऋषींनी आणि 3 पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य गौतमाच्या पदरात पडलं.
आणि गौतम ऋषी ब्रह्मलोकामध्ये गेले. एवढी गोमाता ही श्रेष्ठ आहे बरं का, खूप श्रेष्ठ आहे गोमाता. ती खऱ्या अर्थाने आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये भारताची ती असणारी माता सांगितलेली आहे. गोमाता हिंदूंची माता सांगितली. म्हणून प्रत्येक ज्याला जो स्वतःला हिंदू म्हणून घेतोय ना त्याने गोमातेचं रक्षण केलं पाहिजे. कारण हिंदू म्हणून घ्यायचं पण हिंदू संस्कृतीलाच जर जपायचं नसेल, त्या संस्कृतीनुसार जर वागायचं नसेल तर काही अर्थ नाही. प्रत्येकाने गोमातेचं रक्षण केलं पाहिजे. एवढी सुंदर पवित्र असणारी ती गोमाता आहे. संतांनी वर्णन केलंय. मंगलकारी माँ हमारी गोमाता, मंगलकारी माँ हमारी गोमाता, जय हो जय हो जय हो हमारी गोमाता. मंगलकारी माँ हमारी गोमाता, मंगलकारी माँ हमारी गोमाता, जय हो जय हो जय हो हमारी गोमाता. टाळी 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 वाजवा सर्वांनी. रोग मुक्त यह तन मन होगा, पंचगव्य का पान करो. रोग मुक्त यह तन मन होगा, पंचगव्य का पान करो. मोज प्रीत का द्वार खुलेगा, गो माता का ध्यान करो. मोज प्रीत का द्वार खुलेगा, गो माता का ध्यान करो. अन्नपूर्णा भी है, अन्नपूर्णा भी है हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता. मंगलकारी देवासुर संग्राम से हमने गो माता को पाया था. देवासुर संग्राम से हमने गो माता को पाया था. रघुकुल में यह कामधेनु भी कावा उसे अपनाया था. रघुकुल में यह कामधेनु भी कावा उसे अपनाया था. है भारत की शान, है भारत की शान हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता. मंगलकारी माँ हमारी गो माता. मंगलकारी माँ हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता. जय हो जय हो जय हो हमारी गो माता. अतिशय पवित्र असणारी, तिच्या जर पंचगव्याचा अर्थात गोमूत्राचं जर सेवन केलं ना तर शरीरातले.